asia cup मधल्या भारत पाकिस्तान सामन्यावरून आता ठाकरे आणि भाजपमध्ये सामना रंगलाय. या सामन्याला ठाकरेंच्या शिवसेनेनं कडाडून विरोध केलाय. पहलगाम हल्ल्यावर बोलताना आपल्या शरीरात रक्त नाही तर गरम सिंदूर वाहत असल्याचं पंतप्रधान narendra modi म्हणाले होते. त्यावरून आता गरम सिंदूरचं Cold Drink झालं का असा हल्लाबोल uddhav thackeray यांनी केलाय. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचे पुत्र आणि ICCचे अध्यक्ष jay shah यांच्यावरून देखील त्यांनी तोफ डागली आहे. त्यावर मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी देखील पलटवार केलाय. javed miandadसोबत बिर्याणी खाणाऱ्यांनी आम्हाला शिकवू नये असं उत्तर फडणवीस यांनी दिलंय.
देशापेक्षा तुम्हाला त्या अमित शहाचा पोरगा त्या तिथला अध्यक्ष क्रिकेटचा म्हणून क्रिकेट सुद्धा तुम्ही खेळताय त्या जय शहासाठी. कोण आहे jay shah? त्या तिकडे जो धारातीर्थी पडला आपला सैनिक किंवा ते जे काय आपले नागरिक मारले गेले त्यांच्यापेक्षा हा मोठा आहे, त्याच्यापेक्षा क्रिकेट मोठा आहे. मग आपले पंतप्रधान म्हणाले की खून और पानी एक साथ बह नहीं सकता. आनंदाची गोष्ट आहे. मेरे रगो रगो में खून नहीं सिंदूर, गरम सिंदूर बह रहा है. मग त्या गरम सिंदूरचं काय आता Cold Drink झालं?
रगों में सिंदूर आहे म्हणणाऱ्या narendra modiचा आता सिंदूर कुठं गेलं भारत पाकिस्तान मॅचवर?
क्रिकेट पहिलेच सांगितलं असं आहे, javed miandadला घरी जेवायला बोलवणारे तुम्हीच होतात ना, पण मला त्याच्यावर बोलायचं नाही. त्यांनी एकदा आरसा बघावा.